श्री स्वामी समर्थ महिलांनो दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा रक्षाबंधनावर भद्राची छाया असणार आहे त्यामुळे आपल्या भावाला आपण राखी शुभ मुहूर्तावरच बांधायची आहे तर शुभ मुहूर्त कोणता आहे कोणता भद्रा काळ आहे म्हणजे जो अशुभ काळ आपण म्हणतो तर त्या काळामध्ये भावाला राखी बांधायची नाही आहे आणि यासोबतच भावाला राखी खरेदी करताना काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे कारण बघा आजकाल आपण फॅशनच्या दृष्टीने जास्त बघतो मग काय होतं की काही राखी आपण खरेदी करतो की ज्या बांधल्यामुळे त्याचे काही वाईट परिणाम आपल्या भावाला भोगावे लागू शकतात म्हणजे त्या राखी बांधण्याचं पुण्य मिळण्याऐवजी त्याचे काहीतरी वाईट परिणाम भोगावे लागू शकतात तर ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे बघा रक्षाबंधन येत्या नऊ ऑगस्टला आहे म्हणजे शनिवारी आहे आणि रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणीच्या नाताचा उत्सव असतो जो त्यांच्या प्रेमाचे आणि विश्वासाचे प्रतीक मानला जातो दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला नारळी पौर्णिमेला आपण रक्षाबंधन साजरी करत असतो तर यावर्षी बघा आठ ऑगस्टला दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी पौर्णिमा तिथी सुरू होते आणि नऊ ऑगस्टला दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत पौर्णिमा असणार आहे यामुळे पौर्णिमेचा सूर्योदय नऊ ऑगस्ट रोजी असल्यामुळे रक्षाबंधन हा सण आपण नऊ ऑगस्टलाच साजरी करणार आहे आणि रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त बघा तर रक्षाबंधनाचा यावर्षीचा शुभ मुहूर्त आहे सकाळी पाच वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त आहे या काळामध्ये बहीण आपल्या भावाला राखी बांधू शकते हा अतिशय शुभ काळ आहे आणि या काळामध्ये आपण जर आपल्या भावाला राखी बांधली तर त्याचा आपल्याला जास्त फायदा होऊ शकतो त्याचा शुभ फळ मिळू शकतं आता भद्रा काळाची वेळ काय आहे तर बघा भद्राकाळ हा अशुभ कालखंड मानला जातो या वेळेमध्ये राखी बांधणं शक्यतो टाळलं पाहिजे तर भद्रा काळाची जी वेळ आहे ती आठ ऑगस्ट दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहे ते नऊ ऑगस्ट पहाटे एक वाजून बावन्न मिनिटांमध्ये असणार आहे असंही आपण नऊ ऑगस्टलाच रक्षाबंधन साजरी करणार आहे त्यामुळे बघा नऊ ऑगस्टला आपण दिवसभरामध्ये पहाटेपासून रात्रीपर्यंत आपण राखी जी आहे तर ती बांधू शकतो भद्रा काळ का अशुभ मानला जातो तर बघा भद्रा काळ हा शुभ कार्या कार्यासाठी अयोग्य मानला जातो त्यामागे पौरा पौराणिक कथा पण आहे शनिदेवाची बहीण भद्रा हिचा स्वभाव रागीट आणि कठोर होता ती कोणतेही मंगल कार्य जसे की पूजा यज्ञ किंवा सणाच्या वेळी अडथळे निर्माण करत असे त्यामुळे देवतांनी विनंती करून तिचा काळ वेगळा ठरवतो त्याला भद्रा काळ म्हणून ओळखलं जातं आजही असं मानलं जातं की भद्रा काळामध्ये कुठलं पण शुभ कार्य करणं टाळलं पाहिजे नाही तर त्याचे वाईट परिणाम जे आहे अनिष्ट परिणाम आपल्याला भोगावे लागतात म्हणून बघा ताईंनो रक्षाबंधनासारख्या शुभ दिवशी आपल्याला रा, राखी बांधताना भद्रा काळाचा काळ आवश्यक म्हणजे लक्षात घेणं आवश्यक आहे कारण शुभ मुहूर्तावरच तुम्ही काही गोष्टी केल्या तर त्या गोष्टीचा संपूर्ण फर मिळतं तर बघा हे झालं की रक्षाबंधनाचा शुभ काळ कुठला आहे कोणत्या अशुभ काळामध्ये बांधू नये राखी आता बघा रक्षाबंधनाला काही राखी खरेदी करताना आपण बऱ्याच प्रकारच्या व्हरायटीच्या राख्या बघायला मिळतात आजकाल पूर्वी असं नव्हतं पूर्वी अगदी ठराविक एक ते दोन राख्या ठरलेल्या असायच्या म्हणजे गोंड्याच्या राख्या किंवा अशा गोल आपल्या साध्या राख्या पण आजकाल तुम्ही मार्केटमध्ये ना इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या असतात तर रक्षाबंधनाला काही प्रकारच्या राख्या ज्या आहेत त्या आपल्या भावाला चुकून पण बांधू नका काही गोष्टींची काळजी घ्यायची यासोबतच आपण मिठाई घेताना पण काही वेगवेगळ्या आजकाल बघा तुम्ही जेव्हा मिठाईच्या दुकानात जाल तर वेगवेगळ्या प्रकारची म्हणजे बघा काळ्या रंगाची सुद्धा मिठाई वगैरे येते तुम्ही बघा आवडत असेल वेगवेगळ्या फ्लेवरच्या असतात म्हणून खाण्यासाठी या गोष्टी घ्या पण आपल्याला आपण जेव्हा आ, वेग भावाला औक्षण करणार आहे तर त्यावेळेस असं काहीतरी विचित्र आकारांच्या सुद्धा येतात वेगवेगळ्या रंगांच्या येतात तर तशी न घेता साधा आपला पांढरा पेढा किंवा साखर अशा गोष्टीच आपल्याला औक्षणाच्या ताटामध्ये भावाला आपण जेव्हा राखी बांध बांधल्यानंतर गोड पदार्थ खाऊ घालतो तर त्याच्यामध्ये तुम्हाला वापरायचं आहे आता बघा बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईनच्या राखा येतात मग आपण काय करतो की काहीतरी वेगळं घ्यायचं काहीतरी वेगळं घ्यायचं म्हणून काहीतरी वेगळीच राखी घेतो आणि ती भावाच्या मनगटावर बांधल्यामुळे आयुष्यामध्ये नकारात्मक परिणाम होतात तर बघा लहान मुलं वगैरे कार्टूनची राखी घेतात ती ठीक आहे आपण एक गंमत म्हणून वगैरे घेतो पण काही शुभ राख्या म्हणजे बघा ज्याच्यावर स्वस्ती गणपती देवांचे काही चिन्ह असतात या शुभचिन्हांच्या राख्या मनगटावर बांधल्यामुळे शुभ परिणाम होत असतो आणि अशा राख्या भावाला बांधल्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये नकारात्मकता जी आहे ती त्यांच्या आयुष्यातली कमी होते आणि काही अशुभ चिन्ह जर असतील तर त्याचं वाईट परिणामसुद्धा होतो कधी कधी बघा त्याच्यावर असे चित्रविचित्र काळ्या रंगाचे सुद्धा काही गोष्टी असतात तर काळा रंग हे नकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं तर त्यामुळे काळ्या रंगाची वगैरे राखी बांधू नका नाही तर आपल्या भावाला संकटांना सामोरं जावं लागतं त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा काही बघा विचित्र काहीतरी आकारांचे असतील म्हणजे खूप काहीतरी विचित्र येतात आजकाल असं काहीतरी नकारात्मकता दर्शवणारे काही राख्या असतील तर त्या सुद्धा आपल्याला बांधायची नाही त्यानंतर तुटलेली वगैरे फाटलेली राखी जी आहे तर ती आपल्याला वापरायची नाही भले तुम्ही पाच रुपयाची साधी राखी घ्या पण ती अगदी व्यवस्थित असली पाहिजे त्याच्यावर काहीतरी शुभचिन्ह असले पाहिजे अशी आपल्याला राखी घ्यायची आहे आजकाल बाजारामध्ये बघा चांदीचीसुद्धा छोटीशी राखी येते तुमची तस तसं तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चांदीची सुद्धा छोटीशी ओम वगैरे स्वस्तिकचं प्रतीक असलेली राखी घेऊ शकतात जुनी राखी वगैरे पडलेली असेल घरामध्ये तर ती काढून टाका त्यानंतर तुम्ही देवाराला तुमच्या गाड्यांना वगैरे राखी बांधली असेल मागच्या वर्षीच्या त्या काढून टाका आणि छान आपण पौर्णिमा पण असते त्यामुळे तुम्ही छान गाड्या वगैरे धुऊन त्यांना नवीन आपली छान गोंडाची छोटीशी राखी बांधा आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा मिठाईच्या बाबतीत मी जसं सा सांगितलं तर मिठाईमध्ये बघा काळ्या रा आपण म्हणतो ब्लॅक जाम वगैरे किंवा डार्क चॉकलेट अशा काळ्या रंगाच्या मिठाई येतात औक्षणाच्या ताटामध्ये ते आपल्याला वापरायचे नाही आपण साधी दुधाची बर्फी मलाई बर्फी केशर बर्फी रसमलाई वगैरे असेच छान गोड पदार्थ तुम्ही भावाला औक्षणाच्या ताटामध्ये घ्या आणि तेच खाऊ घाला सहज खायला वगैरे घेऊ शकतात पण अशा विचित्र काही गोष्टी ना आपण फॅशनच्या नादामध्ये काही गोष्टी बघत नाही काही नियमांचं पालन करत नाही आणि मग चुका होऊन जातात तर या काही गोष्टी आहे आणि बघा सगळ्यांना हा सण जो आहे याचं आपल्याला चांगलं फळ घ्यायचं आहे चांगलं पुण्य कमवून घ्यायचं आहे उगंच काहीतरी मग आपल्याकडून चुका होऊन जातात माहीत नसते आणि आपण काहीतरी वेगळ्या गोष्टी करायला लागतो आणि मग त्याचे नकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होतात त्यामुळे नक्की राखी खरेदी करताना काही गोष्टींची काळजी घ्या व्यवस्थित साधी सोपी छान अशी राखी घ्या त्यानंतर शुभकाळ पाळा रक्षाबंधनासाठी भद्रकाळामध्ये शक्यतो राखी बांधणं जे आहे तर ता ते टाळलं गेलं पाहिजे तर रक्षाबंधनाची ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद श्री स्वामी समर्थक